नमस्कार मित्रांनो, मी राजशेखर परब आणि आपण पाहतात जनसामान्यांचा बुलंद आवाज Raigad टुडे मराठी. आज दिनांक पंधरा नोव्हेंबर रोजी सोनिया मुकेश रुपवते यांनी अधिकृतरित्या आमदार प्रशांत ठाकूर यांच्या हस्ते यांच्या उपस्थितीमध्ये भाजप कार्यालय खोपोली येथे अधिकृतरित्या भाजपामध्ये प्रवेश केलेला आहे. सोनिया रुपवते असेल अथवा मुकेश रुपवते असेल, हे शिंदे गटाचे चेहरे म्हणून ह्यांना ओळखलं जात होतं. त्याचबरोबर प्रभाग क्रमांक पाच मधनं सोनिया रुपवते या शिंदे गटाच्या उमेदवार म्हणून देखील प्रचलित झाल्या होत्या, पण आज अचानकपणानं त्यांनी भारतीय जनता पक्षामध्ये अधिकृतरित्या प्रवेश घेतलेला आहे. अर्थातच त्यांचं शिंदे गटाबरोबर कुठचाही वादविवाद नाही किंवा शिंदे गटाबरोबर कुठेही त्यांचं बिनसलेलं नाही अथवा आमदार महेंद्र शेठ थोरवे यांच्याशी सुद्धा त्यांचा कुठचा वैयक्तिक वाद नाही. भाजपामध्ये प्रवेश घेण्यापूर्वी मुकेश रुपवते यांनी आमदार महेंद्र शेठ थोरवे यांच्याशी चर्चा केलेली आहे आणि आमदार महेंद्र शेठ थोरवे यांच्याशी चर्चा केल्यानंतरच काही राजकीय गणितांच्या अनुषंगाने आज सोनिया रुपवते आणि मुकेश रुपवते यांनी अधिकृतरित्या भाजपामध्ये प्रवेश घेतलेला आहे. आपण जरा पाहूया आजच्या त्यांच्या प्रवेश सोहळ्याची क्षणचित्र आणि त्याचबरोबर सोनिया रुपवते आणि मुकेश रुपवते यांनी भाजपामध्ये प्रवेश घेण्यासंदर्भातले आपले काय समीकरण सांगितलेले आहे.
नमस्कार, मी सोनिया मुकेश रुपवते, प्रभाग क्रमांक पाच या प्रभागातून मी इच्छुक उमेदवार आणि मी साहेबांचं आभार व्यक्त करते की त्यांनी मला पक्षात घेऊन जी एक संधी दिलेली आहे, तर मी साहेब तुम्हाला प्रॉमिस करते त्या संधीचं नक्कीच मी सोनं करून दाखवेल आणि मला आशा आहे प्रभाग क्रमांक पाच मध्ये सगळेच लोक मला भाजपाचे उमेदवार म्हणून स्वीकार करतील आणि प्रचंड बहुमताने माझा जो काही आहे तुम्ही एक्सेप्ट कराल ऍज अ नगरसेवक, तर मी धन्यवाद देते. Thank you.
Okay,
धन्यवाद. आम्ही खूप खुश आहोत. या दिवसाची वाट आम्ही जवळपास मागील खूप महिन्यांपासून बघत होतो आणि सातत्याने आम्ही संपर्कामध्ये होतो दादांच्याही आणि आमच्या या खोपोलीचे जे नेतृत्व करत आहेत आमचे यशवंत दादा, त्याचबरोबर आमचे शहर प्रमुख इंगुळकर साहेब, या सर्वांच्या संपर्कात होतो आणि आज भाजपामध्ये प्रवेश करण्याचा जो आम्ही निर्णय घेतलेला आहे ती भाजपाची जर आपण कार्य करण्याची पद्धत बघितली की देशामध्ये आज नरेंद्र मोदी जे आहेत आपले पंतप्रधान, यांचं काम खूप छान आहे. आज संपूर्ण कालच आपण जर बघितलं की त्या बिहार इलेक्शन मध्ये सुद्धा खूप छान आपल्याला एक सक्सेस त्या ठिकाणी मिळालेला आहे. आणि जर विकास करायचा असेल तर आपल्याला ज्या पद्धतीने फडणवीस साहेब या ठिकाणी राज्यामध्ये काम करत आहेत आणि इतर आमच्या महायुतीतले इतर सगळेच घटक, म्हणजे आम्ही ज्या पक्षामधून या ठिकाणी येत आहोत, म्हणजे आमचे स्वतःचे आमदार सुद्धा तसं पाहायला गेलं तर फडणवीस साहेबांच्या बरोबरीलाच काम करत आहे. आणि प्रशांत दादांचं काम आम्ही ज्या ज्या वेळेस नवी मुंबई साईडला फिरायला येत असतो त्यावेळेस आम्ही बघत असतो ज्या पद्धतीने त्यांनी त्या ठिकाणी विकास केलेला आहे. तर त्यांच्या मार्गदर्शनाखाली खोपोली शहरामध्ये आणि महत्वाचं म्हणजे प्रभाग क्रमांक पाच जो खरं म्हटलं तर खरं खूप दिवसांपासून मागील काही वर्षांपासून अ, विकासापासून खूप मागे राहिलेला आहे, तो प्रशांत दादांच्या नेतृत्वाखाली आणि खोपोली भाजपाच्या संपूर्ण टीमच्या नेतृत्वाखाली आम्हाला काम करायला आवडेल आणि आम्ही मनाने खूप खुश आहोत की आम्हाला आज तुम्ही स्वीकारलंय आणि आम्हाला या ठिकाणी तुम्ही आपलं आपलंसं करून घेत आहे. धन्यवाद.
बोला भारतीय जनता पार्टीचा, भारत माता की.
भारतीय जनता पार्टीचा वंदे.
भारत माता की वंदे.